राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या महत्त्वाच्या पन्नास ठळक बातम्या, राज्य सरकारचे पाच मोठे निर्णय आणि चार मोठ्या घोषणा या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकऱ्यांना खते बियाणे खरेदीची सक्ती केल्यास कृषी केंद्रावर होणार कारवाई. खरीप हंगामापूर्वी नियोजन, जिल्हाधिकाऱ्यांनी दिले निर्देश. एक रुपयात विम्याची योजना अखेर गुंडाळली, बंद करण्यात आली. राज्यामध्ये आता पूर्वीचीच पीक विमा योजना लागू करणार. चौफेर टीका झाल्यानंतर राज्य मंत्रिमंडळाने घेतला महत्त्वाचा निर्णय, योजना बंद केली, अनुदानाने दिलासा. म्हणजेच की एक रुपयात पीक विमा योजना बंद केली तरी सर्व जिल्ह्यात आधुनिक व यांत्रिकी शेतीसाठी अनुदान देण्यात येणार आहे. त्याशिवाय दरवर्षी पाच हजार कोटींचे अनुदान सरकार देईल व ते थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होईल. नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत सध्या असे अनुदान एकवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना दिले जाते. बारा हजार गावांमधील शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. अतिवृष्टीच्या अनुदानासाठी महाविकास आघाडी आक्रमक. लोहारा तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. दोन तालुक्यातील लाभार्थ्यांचा देखील यामध्ये समावेश. धाराशिव जिल्ह्यातील अपडेट. लिलावानंतर चोवीस तासात शेतकऱ्यांचे पेमेंट करणे व्यापाऱ्यांना बंधनकारक करण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत शेतमाल खरेदी करणाऱ्या व्यापाऱ्यांना चोवीस तासाच्या आत शेतकऱ्यांचे पेमेंट करणे बंधनकारक करण्यात आले आहेत. नमो शेतकरीच्या लाडक्या बहिणींना आता पाचशे रुपये देण्यात येणार. महिलांची पुन्हा धाकधूक वाढली. ऑनलाईनरित्या अर्जांची पडताळणी आजपासून सुरू करण्यात आली आहे. लाखो रेशन लाभार्थ्यांची ई के वाय सी अद्यापही बाकी आहे. रास्ताभाव दुकान स्तरावर ई के वाय सी प्रमाणीकरण प्रक्रिया तीस एप्रिल पर्यंतच दिली होती अंतिम मुदत. आता मुदत संपली. ज्या लाभार्थ्यांनी ई के वाय सी केली नाही त्यांना यापुढे राशन मिळणार नाही. फुलंब्री पंचायत समितीसमोर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर संभाजी ब्रिगेडचे भीक मागो आंदोलन करण्यात आले. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अपडेट. हवामान विभागाचा अलर्ट, तीन दिवस सूर्य तळपणार. तापमानात सुमारे चार ते पाच अंशांची वाढ झाली. पारा वाढल्याने वर्दळ कमी झाली. दोन मे रोजी तापमानात वाढ होण्याचा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. दोन मे पर्यंत तापमानातील वाढ कायम राहणार आहे. जालना जिल्ह्यातील चाळीस हजार लाडक्या बहिणींना आता महिन्याचे पाचशे रुपयेच मिळणार. नमो शेतकरी योजनेतील महिलांची पडताळणी सुरू करण्यात आली. एक मे दोन हजार पंचवीस पासून म्हणजेच की आजपासून बँक खाती आणि सेवा इत्यादी संबंधीच्या चार प्रमुख नियमामध्ये बदल करण्यात आले. या बदलामुळे सामान्य माणसांच्या खिशावर परिणाम होणार असल्यामुळे ते समजून घेणे आवश्यक आहे.
घरकुलाच्या बांधकामाला मिळणार का वाळू? म्हणजेच की कन्नड तालुक्यातील एकमेव वाळू घाटांची लिलाव प्रक्रिया प्रशासनाकडून आज सुरू होणार आहे. लिलाव मिळालेल्या ठेकेदारास वाळू उपसा करण्यासाठी फक्त एक महिन्यांचाच कालावधी मिळणार आहे. भारत पाकिस्तान सीमेवरील पीक काढणी दोन दिवसात पूर्ण करा, सीमा सुरक्षा दलाचे सीमा भागातील शेतकऱ्यांना निर्देश देण्यात आले. शेतकरी मालामाल, कोणी लावतोय आंबा तर कोणी सीताफळ. मागील वर्षात अठरा हजार हेक्टर क्षेत्रावर फळपीक झाली होती लागवड, कृषी विभागाकडील माहिती. पिवळ्या सोन्याचे भाव वाढेनात, शेतकऱ्यांमध्ये चिंता. यंदा हळदीचे उत्पादन कमी आहे, त्यामुळे हळदीचे भाव वाढतील असे सांगितले गेले. एका एकरात उतारा गतवर्षीपेक्षा कमीच आला आहे, त्यामुळे हळदीचे भाव वाढतील अशी अपेक्षा होती, परंतु चौदा हजारांच्या पुढे भाव काही जात नाहीत. बायोगॅस योजनेचे लाभार्थी अनुदानाअभावी गॅसवर. राष्ट्रीय बायोगॅस कार्यक्रम जिल्ह्यातील चौऱ्याऐंशी लाभार्थ्यांचे तेरा लाख थकले. तुम्हाला देखील योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला अनुदान कसे व किती मिळणार? सर्वसाधारण प्रवर्गातील लाभार्थ्यांसाठी केंद्र शासनाकडून चौदा हजार तीनशे पन्नास रुपये मिळतात. अनुसूचित जाती जमाती लाभार्थ्यांसाठी बावीस हजार रुपये मिळतात. शौचालय जोडणी केली तर एकतीस हजार सहाशे रुपये मिळतात. याशिवाय जिल्हा परिषद सेस फंडातून दहा हजार रुपयांपर्यंत अनुदान देखील दिले जाते. पोलिसांची रिक्त पदे किती दिवसात भरता? हायकोर्टाने सरकारला मागितले तेवीस जूनपर्यंत प्रतिज्ञापत्र. आंबा पिकाला शासनाचे अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. मनरेगा योजनेतून शेतकऱ्यांना फळबागांसाठी दिले प्रोत्साहन. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा वीसवा हप्ता आणि राज्य सरकारच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सातवा हप्ता जुलै दोन हजार पंचवीसच्या अखेरीस शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. मात्र बुलढाणा जिल्ह्यातील आठ हजार नऊशे पंच्याण्णव शेतकऱ्यांचे ई के वाय सी आणि आधार सीडिंग अद्यापही प्रलंबित असून हप्त्यांपूर्वी ही प्रक्रिया पूर्ण न केल्यास संबंधितांना शेतकऱ्यांना योजनेचा लाभ मिळणार नाही, अशी माहिती कृषी उपसंचालक अनुराधा गावडे यांनी दिली. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील ई के वाय सी पूर्ण केली नसेल तर तुम्हाला देखील यापुढील हप्ते मिळणार नाहीत.